आज माझी इयत्ता पहिली वर्गाचे विद्यार्थी कोणती गोष्ट करायची रे आपल्याला नाटक? ससा आणि डोंगर. बघा, ससा आणि डोंगर हे आपल्या बालभारतीमधील नवीन अभ्यासक्रमामधील एक सुंदर गोष्ट आहे आणि माझे विद्यार्थी ही गोष्ट कृतीमधून पूर्ण करणार आहेत आणि त्यांच्या कृतीमधून आपल्याला निश्चितच ससा आणि डोंगर ही गोष्ट नेमकी काय आहे हे निश्चितच छान समजणार आहे. पहा, जंगलामध्ये चार ससे होते, पण आमच्या जंगलामध्ये खूप सारे ससे आहेत. ससे उड्या मारत नाहीयेत का आपले? मग ससे आहेत बघा, माझे ससे कसे उड्या मारतायत, लांब लांब सशांनी उड्या मारायच्या आहेत. आणि या सशामध्ये एक ससा असा होता, तो सारखा इकडून तिकडे इकडून तिकडे. जंगलामध्ये खूप ससे होते. पहा ससे कसे उड्या मारतायत. पुस्तकातले ससे चारच होते, पण माझ्या शाळेतील जंगलामध्ये मात्र खूप सारे ससे होते. आणि त्या सस्यामध्ये एक ससा जंगलात आनंदाने इकडून तिकडं इकडून तिकडं इकडून तिकडं पळायचा. त्याच्या मित्रासोबत सुद्धा खेळायचा. त्याच्या मित्रासोबत सुद्धा तो मस्त खेळायचा. जंगलाच्या बाजूला उंच डोंगर होता. ससा नेहमी त्या डोंगराकडे पाहायचा. त्याच्या मनात विचार यायचा, मी हा उंच डोंगर चढू शकेन का? एक दिवस सशाने डोंगर चढायचे ठरवले. त्याने डोंगर चढायला सुरुवात केली. बरेच अंतर चढल्यावर तो खूप थकला. त्याने तिथेच थोडा वेळ आराम करायचे ठरवले. आता त्याला खूप तहान लागली होती. पाण्याचा खळखळ खळखळ खळ आवाज आला. तो आवाजाच्या दिशेने गेला. त्याला एक झरा दिसला. त्याने भरपूर पाणी प्यायले. पुढे सशाने काय बरं केले असेल? पुढे सशाने काय बरं केले असेल? पहा, बरोबर शेवटी ससा डोंगराच्या माथ्यावर चढला आणि त्याला डोंगरावरून जंगल खूप सुंदर दिसू लागलं. बघा, डोंगरावरून हे जंगल अगदी हिरवगार दिसू लागलं. ससा आमचा उंच डोंगरावर पोहोचला.
पहा, आमचा ससा विनर झालेला आहे आणि डोंगर चढून वर गेलेला आहे आणि हिरवगार असं जंगल या सशाला बघायला मिळालं आहे. आणि आमचा ससा त्यानं विचार केल्याप्रमाणे डोंगरावर चढून सुद्धा परत आलेला आहे. छान अशा पद्धतीने आमच्या पहिलीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय सुंदर अशी ही ससा आणि डोंगर ही गोष्ट सादर केलेली आहे. छान छान छान. ससे उड्या मारा, ससे ससे उड्या मारा एकदा. छान छान छान. आणि हो, आज एक ससा झालाय, उद्या आमचे सगळे ससे वेगवेगळ्या पद्धतीनं गोष्ट सादर करणार आहेत. छान, टाळ्या तुमच्यासाठी. शाबासकी. छान. आणि आपल्या सस्याला, आजच्या सस्याला शाबासकी द्या.